एक कलाकार होत तुम्ही एका दुसऱ्या राजकारणावर कुठेतरी कुरघोडी करताय टीका करताय तुमचं जे काय चालू आहे तुमचं जे काय चालू आहे लखलाभ तुम्ही ते करत राहा या सगळ्यांमध्ये तुम्ही कलाकारांना का खेचता आम्हा कलाकारांचा ह्याच्यामध्ये काय संबंध काय बीडमध्ये काहीतरी कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यावर भाष्य करत असताना कलाकारांवर गाडी का घसरते बर ते इव्हेंट मॅनेजमेंट विषय काहीतरी सांगत होते की यांच्याकडून शिकावं इव्हेंट मॅनेजमेंट मान्य पण मग महिला कलाकारांचीच का कला ना नावं येतात का फरवरीला कधीच कोणी पुरुष कलाकार गेला नाही का कार्यक्रमाला त्यांची नावं का नाही येत इव्हेंटमेंटच तुम्हाला जर एक उदाहरण द्यायचंय तर पुरुष कलाकारांची नावं घ्या ना महिलांची नावं घेऊन अतिशय कष्टानं ज्या महिला अतिशय छोट्या फॅमिलीमधून येऊन संघर्षमय आयुष्य जगत मोठ्या होतात आणि आपलं एक नाव कमवतात त्यांची प्रतिमा ते असं बोलून डागाळतात हे कितपत योग्य आहे तुम्हाला उदाहरण द्यायचं तुम्ही पुरुष कलाकारांची नावं द्या पण त्यांनी तसं केलं नाही त्यांनी त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या महिलांची नावं घेतली त्याचा वापर केला गैरवापर केला त्यांनी स्वतःचा टी आर पी वाढवण्यासाठी महिलांची नावं घेतली अतिशय कुत्सितपणे टिप्पणी केली अतिशय कुत्सितपणे एक कलाकार म्हणून वेगवेगळ्या वेग शहरांमध्ये जाणं प्रेक्षकांचं मनोरंजन करणं हे कलाकारांचं काम आहे आणि फक्त परळी नाही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन मी याही आधी कार्यक्रम केलेले आणि यापुढेही करत राहणार आणि सगळेच कलाकार करतात या आधीही हजारो नेत्यांबरोबर प्रतितीयश क्षेत्रातल्या सगळ्या मान्यवरांबरोबर फोटो आहेत मग तो फोटोचा रेफरन्स उचलून तुम्ही कोणाही बरोबर असं नाव जोडून टाकणार का हे एक महिला म्हणून महिला कलाकार म्हणून मला अतिशय ही बाब निंदनीय वाटते महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना हे कृत्य शोभत नाही बर इतका, इतका ते जे बोललेत ते इतकं इतकं कुत्सित आहे अच्छा त्या पण येतात का परळीला अच्छा अच्छा कोणाला जर नवा चित्रपट वगैरे करायचा असेल तर परळी पॅटर्न अवलंबावा त्यांचा जे काय जवळचा पत्ता वगैरे काय म्हणायचं आहे काय तुम्हाला तुम्ही फक्त महिला कलाकारांच्या चारित्र्यावर चिंतोडे नाही उडवत आहात महिलांच्या कर्तृत्वावर सुद्धा तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करताय का कुठल्याही पुरुषाच्या किंवा राजकारणाच्या कुबड्यांशिवाय एखादी महिला स्वकर्तृत्वावर यशस्वी होऊ शकत नाही का कष्टांनी आणि मेहनतीनं एखादा माणूस मोठा होतो याच्यावर तुमचा विश्वास का नाही बसत ही अशी टिप्पणी करून तुम्ही माझी नाही आम्हा महिलांची नाही स्वतःची मानसिकता दाखवताय असं मला वाटतं आणि ही अतिशय खेदजनक बाब आहे पाणी आणि टिश्यू द्या महिलांची अब्रू इस्पेशली फिल्म इंडस्ट्रीमधल्या महिलांवर फार सॉफ्ट कॉर्नर फार सॉफ्ट टार्गेट कोणीही यावं पटकन नावं घेऊन जावं तुम्ही तुमच्या तुमच्या राजकारणासाठी मी विनंती करते तुमच्या वैयक्तिक राजकारणासाठी तुम्ही फिल्म क्षेत्रात मधल्या महिलांच्या नावाचा गैरवापर करणं बंद करावं अशी मी त्यांना विनंती करते आणि ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे या सगळ्या गोष्टीचा प्रसार माध्यमांसमोर हशा पिकवण्यासाठी त्यांनी उपयोग केलेला आहे हे वागणं महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना शोभत नाही ही अतिशय निंदनीय बाब आहे आणि म्हणूनच ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे आणि हशा पिकवलाय माध्यमांसमोर कसं बोलावं काय बोलावं याचं ज्यांना भान नाहीये त्यांना मी विनंती करते की त्यांनी तितक्याच विनम्रतेनं माझी जाहीर माफी मागावी आणि फक्त माझीच नाही माझ्याबरोबर अनेक महिलांचा त्यांनी चुकीचं नाव घेऊन उल्लेख केलेला आहे आणि या गोष्टीचं एक उपयोग करून मी सगळ्यांना त्यांना हेही सांगू इच्छिते की अशा पद्धतीनं कुठल्याही राजकीय गोष्टीसाठी फिल्म इंडस्ट्रीमधल्या महिलांच्या नावाचा गैर उपयोग होता कामा नये पुढे जाऊन मी हेही सांगू इच्छिते मी आज महिला आयोगाकडे तक्रार गेलेली आहे फोन सायलेंट करा महिला आयोगाकडे दुपारी तक्रार नोंदवलेली आहे मी त्यांनाही रिक्वेस्ट केलेली आहे की कायद्याच्या चौकटीत राहून तुम्ही याच्यावर योग्य ती कारवाई करावी मी देखील कायदेशीर कारवाई करत राहीन याचबरोबर माननीय मुख्यमंत्री साहेब उपमुख्यमंत्री साहेब यांना देखील मी विनंती करते काय या दोन व्यक्ती एक दोन वाक्य बोलून गेल्या पण प्रसार माध्यम तेवढीच दोन वाक्य घेऊन त्याचे हजार व्हिडिओ बनवतात इतके वाईट मथळे देतात हेडलाइन्स देतात समोरच्या माणसाच्या आयुष्यात तुमच्या या मथळ्यांमुळे एक वादळ येऊ हो शकतं त्यांच्या करिअरवर परिणाम होऊ शकतो त्यांची प्रतिमा डागाळली जाऊ शकते त्यांचं करिअर बर्बाद होऊ शकतं ते डिप्रेस होऊ शकतात ते आत्महत्या करू शकतात तुम्हाला काळजी वाटत नाही या गोष्टीची आपण आपला टीआरपी वाढवण्यासाठी आपण आपला एक सेट टार्गेट अचीव्ह करण्यासाठी कुठल्या थराला जाऊन बातमी करतो त्याचं किती वेगवेगळ्या पद्धतीनं आता फॉर एन एक्झाम्पल कालच मी बातमी वाचली आणि ती इतकी हर्टफुल होती बीडमधील हत्या प्रकरणात आता प्राजक्ता माळींचंही नाव जोडलं जात आहे काय संबंध काय दोन गोष्टींचा आपण काय हेडलाईन्स करतो त्याचा समोरच्या माणसावर ही माझी आई रात्रभर झोपली नाही दीड महिना मला वाटत नाही तिला शांत झोप लागली असेल एक कमेंट नाही जी यांनी वाचली नाही हा माझा भाऊ यांनी सोशल मीडिया बंद करून टाकला सगळे अकाउंट डिलीट केले आज हा प्रसंग फक्त माझ्याशी निगडीत राहिलेला नाहीये हा माझ्या कुटुंबावर त्याचा परिणाम होतोय आणि अत्यंत वाईट परिणाम होतोय समाजामध्ये अशा पद्धतीनं प्रतिमा डागाळली जाणं एका मुलीची आणि स्पेशली फिल्म क्षेत्रामध्ये काम करण्या मुलीची ह्याला तोंड देणं अजिबात सोपी गोष्ट नाहीये तुम्ही सगळेजण हे समजू शकता तर तुम्हाला सगळ्यांना ही विनंती आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना ही विनंती की त्यांनी याबाबत काहीतरी ठोस कारवाई करावी बेसलेस पुरावा कुठलाही असल्याशिवाय कोणीही बातमी करू नये अशा पद्धतीचे त्यांनी आदेश द्यावेत या निमित्तानं मी, मी करुणादायीना सुद्धा विनंती करू इच्छिते आणि हे सांगू इच्छिते की तुम्ही स्वतः एक महिला आहात तुम्हाला महिलांना होणारा त्रास तुम्ही समजू शकता या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये जर महिलाच महिलांच्या पाठीशी उभ्या नाही राहिल्या आणि चिखल फे करत राहिलं तर कसं होणार मी तुला मी सांगू इच्छिते की तुम्हाला जी माझ्याबद्दलची माहिती मिळाली आहे ती अत्यंत चुकीची आहे तुमचा माहितीचा जो स्रोत आहे तो चुकीचा आहे करण्यात आई अँड आयम शुअर की इथून पुढे तुम्ही कुठल्याही गोष्टीची खातर जमा केल्याशिवाय शहानिशा केल्याशिवाय तुम्ही असं वक्तव्य करणार नाही आणि महिलांच्या बाबतीत तुम्ही देखील संवेदनशील राहाल अशी मी खात्री बाळगते आणि मी तुम्हाला विनंती करते आणि मुख्यमंत्री साहेबांना ही विनंती करते की एका कार्यक्रमातला एका मंत्र्याबरोबरचा एक फोटो याच्यामुळे इतकं वादंग उठावं आणि इतकी आवई उठावी आणि त्याच्यावर हजारो न्यूज पोर्टल्सनी युट्यूब चॅनल्सनी ह्याच्या न्यूज बनवाव्यात आणि वाटेल तसे ते लाईक्स आणि सबस्क्रिप्शन वाढवत राहावेत त्यांना भीती नाहीये की याच्यावर कोणीही काहीतरी ऍक्शन घेईल म्हणून ते हे करतायत म्हणून अशा पद्धतीनं महिला कलाकारांची अब्रू वेशीला टांगली जाते तर याबाबत काहीतरी कडक कारवाई त्यांनी केली पाहिजे आणि असं जर होत राहिलं आता हजार कार्यक्रमावर हजार माणसांबरोबर नावं जोडली गेली तर मला सांगा इथून पुढे कलाकार सुद्धा कुठल्याही राजकीय नेत्यांनी आयोजित केलेल्या कुठल्याही सांस्कृतिक कार्यक्रमाला जातील का हो ते सुद्धा धजावणार नाहीत पुढची भविष्यातली मंडळी सुद्धा विचार करतील अरे कलाक्षेत्रात पाठवायला नको पोरांना ते काय बरं नाही आमचं कलाक्षेत्र बदनाम नाहीये ही सगळी मंडळी त्याला बदनाम करतात आम्ही मनोरंजन करण्याचं काम करतो तुम्ही आमची नावं मनोरंजनासाठी वापरता स्वार्थासाठी वापरता स्वतःचा टीआरपी वाढवण्यासाठी वापरता हे वापर वापर अत्यंत चुकीचं आहे आणि स्पेशली महिलांची नावं पटकन कशी तोंडावर येतात पुरुषांची नावं काय येत नाहीत यासाठी एक टूल बनवलं जात आहे महिला कलाकारांना याबद्दल मला खेद वाटतो आणि मी पुन्हा एकदा सांगेन की मुख्यमंत्र्यांना विनंती की तुम्ही याबाबत ठोस कारवाई करावी आदेश द्यावेत सुरेश दसांना मी विनंती केलेलीच आहे की त्यांनी जाहीर माफी मागावी आणि या निमित्तानं मी माध्यमांना सुद्धा विनंती करेन मी पुन्हा पुन्हा तेच बोलते अनेक युट्यूब चॅनल्स जी सोशल मीडियाची टीम लीगल नोटीस पाठवून थकली एक यूट्यूबचा व्हिडिओ डाऊन होतो तर तीन रोज नव्यानी उभे राहत होते तर एखाद्या गोष्टीचा एक संदर्भ घेऊन तुम्ही वाटेल ते मथळे देऊन जे न्यूज करता तुम्ही सुद्धा कुठेतरी या बाबतीत इस्पेशली महिलांच्या चारित्र्यासंबंधात असलेल्या गोष्टींवर तुम्ही तरी संवेदनशीलता दाखवणार आहात की नाही टीआरपीसाठी तुमचं टार्गेट कम्प्लीट करण्यासाठी किती खालच्या घराला जाऊन तुम्ही बातम्या करता हे योग्य आहे का अशी मला तुम्हालाही प्रश्न विचारायचे आणि तुम्हालाही विनंती करायची की आपण सुद्धा एक सभ्यतेची पातळी सोडली नाही पाहिजे आपण महाराष्ट्रात राहतो महाराष्ट्र अतिशय सुज्ञ मंडळींचा प्रदेश आहे आणि तुम्ही कोणीही अशा पद्धतीनं मुळात आदेश आले पाहिजेत त्याच्यावर ठोस कारवाई झाली पाहिजे आणि आपण एक माणूस म्हणून सुद्धा एक मराठी माणूस म्हणून सुद्धा आपण सुद्धा आपल्याला काहीतरी नियम घालून घेतले पाहिजेत असं मला वाटतं मी माझं पूर्ण करते भाऊ या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा मला म्हणायचं आहे की आपण आता एआयच्या जमान्यात आहोत सोशल मीडियावर वाटेल तसे लोक व्यक्त होतात मॉर्फ करणं व्हिडिओ फोटो कॉल रेकॉर्डिंग फेक जनरेट करणं फेक चॅट्स करणं हे अतिशय सोपं आहे डाव्या हाताचं मळ आहे आता हे फार अवघड नाही राहिलेलं आहे तर महाराष्ट्रातल्या जनतेनं सुद्धा सतसत विवेक बुद्धी जागरूक ठेवावी आणि आपण सोशल मीडियावर कसे व्यक्त होतो याची सभ्यता पाळावी आपल्या आई बहिणीच्या बाबतीत जर अशी गोष्ट घडली असती तर आपण असं लिहिलं असतं का असं त्यांनीही विचार करावा सारासार विचार करून व्यक्त व्हावं सगळ्यांनीच ही जी बाब आहे ती अतिशय गांभीर्यानं घावी इथे मी फक्त माझ्या न्यायासाठी नाही बोलत आहे इथे मी आज सगळ्या सिने क्षेत्रात कला क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्या महिलांच्या वतीनं बोलतीये आज त्यांचं प्रतिनिधित्व करते असं मी म्हणेन की समाजामध्ये उजळ माथ्यानं जगण्यासाठी आम्हाला एक फ्रीडम असलं पाहिजे एक मान सन्मान ठेवला गेला पाहिजे यासाठी तुम्ही सुद्धा ती डिग्निटी पाळणं गरजेचं आहे आणि तो मान सन्मान देणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि तुम्ही ते कराल असं अशी मी आशा व्यक्त करते